Shiv Sena Eknath Shinde गटाच्या वतीनं आज झेंडा चौक झेंडा चौकाचं टक्कर चौकात शिवसेनेच्या एका शाखेचं उद्घाटन केलं. विशेष म्हणजे त्यानं यावेळेस एका रुग्णवाहिकेचं बी उद्घाटन केलं म्हणते. तर यावेळेस माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, याशिवाय वाकोळे भाऊ, आमच्या वर्षाताई भुयार, याशिवाय ॲडव्होकेट प्रमोद शिकजी गडरेल, उत्तम भाऊ होते, याशिवाय विवेकदादा होते, याशिवाय विलासदादा होते आणि प्रितेशदादा अवकळ असे शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या उपस्थितीत शिवसेनेचं अचलपुरात त्यानं शाखेचं उद्घाटन केलं आहे. मतलब भाऊ, आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत, यासाठी शिवसेनेची हे आंतर प्रणाली सक्रिय झाली असून शिवसेनेची एक खास पत्रकार परिषद बी या ठिकाणी होती, ते पाहू पहिले.
काय करायचं आता सुरू?
कारण तुम्ही विचारा, ते उत्तर देतील तुमच्या प्रश्नांची.
चालू करू शाखेचे उद्घाटन, कार्यालयाचं उद्घाटन आणि ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन, त्या संदर्भात
रस्ता करून टाका.
गेल्या अठरा तारखेला बाळासाहेब भवनामध्ये झालेल्या बैठकीनंतर जे पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्या संपूर्ण जिल्ह्याच्या, त्यासोबत अचलपूर आणि मेळघाट मतदारसंघाच्याही झाल्या, ज्या ठिकाणी प्रमोदजी गडरे जिल्हा प्रमुख म्हणून काम करताय. त्यानंतर कामाला अचलपूरमध्ये गती आली. त्यांचा पूर्वीपासून आग्रह होता की पदाधिकारी जाहीर झाले पाहिजे, त्यांना पत्र मिळाले पाहिजे. ते दिल्यानंतर कार्यकर्त्यांचा सुद्धा उत्साह वाढलेला आहे. आणि येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तसं तर आम्हाला त्या निवडणुका युतीवर लढण्याचेच आदेश आहेत, परंतु जर युती होत नसेल तर तुम्हाला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी जोडतोड करता येईल, ज्या पद्धतीनं लोकांना सोबत घेता येईल, त्यांना सोबत घेऊन त्या निवडणुका लढाव्या अशा पद्धतीचा आदेश आहे. तसं आम्ही पहिल्यांदा युती करायलाच बंधनकारक आहे, पण ती झाली नाही तर सोबळावर आम्ही नक्की या ठिकाणी लढू. आणि या ठिकाणाहून या कार्यालयातून अचलपूर मतदारसंघ आणि मेळघाट मतदारसंघाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे आम्ही या ठिकाणाहून सुरुवात करत आहोत, तयारीची सुरुवात करत आहोत.
आज जर आपण पाहिलं की अमरावती जिल्ह्यातले जे चारही पाचही मतदारसंघ आहेत, या मतदारसंघात शिवसेनेचा एकही प्रतिनिधी नाही. संपूर्ण ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी आहेत आणि दुसरीकडे आपले भारतीय जनता पार्टीसोबत वर असणारी युती, मग ही निवडणूक लढताना तुम्हाला असं वाटत नाही काय की बा भारतीय जनता पार्टीले या ठिकाणचे आपण सोबत घ्यायला पाहिजे?
ही परिस्थिती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आहे. काही जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे लोक आहे, भाजपचे कमी आहे, किंवा काही ठिकाणी भाजपचे नाही आहे. अमरावती जिल्ह्यात आमचे लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार नाही आहे हे सत्य जरी असलं तरी पक्षाची ताकद आहे आणि या ठिकाणी युतीशिवाय त्यांना सुद्धा पूर्ण यश मिळणं किंवा आम्हाला सुद्धा पूर्ण यश मिळणं कठीणच जाणार आहे, याची जाणीव त्यांनाही आहे आणि आम्हाला पण आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अचलपूरच्या निवडणुकीत सर्वसाधारण महिला निघाल्या. येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना एकनाथ शिंदे साहेब गट कोणत्या महिलेला उमेदवारीसाठी प्राधान्य किंवा कोणता निकष ठेवेल किंवा ही या महिलेला आम्ही या निकषानुसार उमेदवारी देऊ?
पहिला निकष तर हाच राहील की त्या महिलेचा विजय झाला पाहिजे. उमेदवार म्हणून अचलपूर आणि paratwada येथील लोकांनी त्यांना स्वीकारलं पाहिजे, त्यांचं सामाजिक कार्य सुद्धा असलं पाहिजे, त्यांच्या मागे पाठबळ असलं पाहिजे. तसं साधारणतः आपण हे पण पाहतो की एखाद्या व्यक्तीनं पूर्वी निवडणूक लढवली की नाही, त्यांच्या परिवारामध्ये लढवली की नाही. तसं शिवसेनेनं नवीन लोकांना अनेक वेळा तिकीटं दिली आहेत, त्याच्यात मोठ्या प्रमाणात यश सुद्धा मिळालं आहे. पण तरी पाहताना काहीतरी आपण पाहतच असतो, यश मिळवण्याच्या दृष्टिकोनातून उपयोगी ठरणाऱ्या उमेदवाराला या ठिकाणी आम्ही तिकीट देण्याचा प्रयत्न करू.
मागे पण अचलपूर नगर नगराध्यक्षपद शिवसेनेकडेच होतं. यावेळेसही नगराध्यक्षपद आपल्या पक्षाकडे यावं यासाठी आपण काय प्रयत्न करणार आणि पक्षश्रेष्ठीकडे कोणती मागणी करणार?
युतीमध्ये तर आम्ही नगराध्यक्ष मागूच, तो आहेच ऑलरेडी आणि तो सुबळावाचा आहे, त्याच्यामुळे ते मागण्याचा आमचा अधिकारच आहे. झाली तर फारच चांगला आहे, तरी नगराध्यक्ष आमचाच असेल, नगराध्यक्ष सोडून आम्ही युती करणार नाही आहे. परंतु संपूर्ण जिल्ह्याच्याही निवडणुका करायच्या आहे, बाकी सुद्धा निवडणुकीकडे लक्ष द्यायचं आहे आणि ज्या या ठिकाणी जे आपलं यश होतं ते कायम ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, मग युती हो अगर ना.
प्रमोद भाई, आपला आता जिल्हा परिषदच्या इलेक्शनकडे कसं लक्ष?
आता जिल्ह्याचे नेते आणि शिवसेनेचे उपनेते माननीय ज्ञानेश्वर ढाणे पाटील यांनी आपणास सांगितलेच आहे की शिवसेना पूर्ण ताकदीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जाण्यास सज्ज आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी युती शक्य आहे, ज्या ठिकाणी सन्मानजनक वागणूक युतीमधील घटक पक्षांना मिळणार आहे, त्या ठिकाणी शंभर टक्के युती करण्याचा आमचाही प्रयत्न राहील. कारण की सांगायचं झालं तर शिवसेना आणि भाजपा या दोघांचा मतदार जर तुम्ही पाहिला तर तो एकच आहे. मागील निवडणुकांमध्ये जर अचलपूरची परिस्थिती तुम्ही पाहिली असेल तर भाजपच्या सतरा आणि सेनेच्या बारा जागा या अवघ्या काही मतांनी पडलेल्या आहेत. त्याचं कारण की दोन्ही पक्ष आमने सामने उभे. प्रयत्न तर पक्षप्रमुखांनी हेच सांगितलेलं आहे की युतीतच निवडणूक लढवायची आहे, परंतु ज्या ठिकाणी मग शक्यच होत नसेल तर त्या ठिकाणी आम्ही स्वबळावरही लढण्यासाठी दम ठेवतो आणि सज्ज आहोत.
लय झाले ना शहरात चर्चा केली की प्रमोद सिंग गडरेल, प्रमोद सिंग गडरेल, प्रमोद सिंग गडरेल असणारे वादळ शांत आलं. paratwada शहरात असणारं वादळ शेवटी अचलपुरात लावला ना तितंबा करणं. तर आज शिवसेना एकनाथ शिंदे गटाची या ठिकाणी भव्य शाखा ठेवली. शे दीडशे दोनशे लोक शाखा उघड्याच्या कार्यक्रमात ठेवले. पहिल्यांदा विरोधकाला काय म्हणणं आहे सांगा.
तुम्हाला आज या आनंदाच्या क्षणी एवढंच सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून की शिवसेना अचलपूर paratwada शहरामध्ये यापूर्वीही नगराध्यक्षपदाचा शिवसेनेने उमेदवार निवडून दिलेला आहे आणि आगामी काळात देखील शिवसेना पूर्ण ताकदीने सर्व वार्डांमध्ये आपले उमेदवार उभे करणार आहे. नगराध्यक्षपद हे ज्या पद्धतीने शिवसेनेकडे होतं ते आगामी काळात देखील शिवसेनेकडेच राहील आणि शिवसेनेचा भगवा झेंडा हा आगामी काळात आपणास नगर अचलपूर नगर परिषदेवर फडकताना दिसेल.
गोष्ट अशी झाली आहे की म्हणजे क्लिअर आपलं तुम्हाला सरकारी बरंच काम आहे. शिंदे एकनाथ शिंदे जो शिवसेना गट या ठिकाणी एकदम निष्क्रिय होता, पण ॲडव्होकेट प्रमोद सिंगजी गडरेल जहा जाते वहा छा जाते अशी गोट होईल बसली आहे. तर आगामी नगर परिषदच्या निवडणुकीत कोणत्या प्रकारची रणनीती राहील, आक्रमक रणनीती राहील का, आमच्या माता भगिनी साथ राहील काय, आणि कोण्या पद्धतीनं निवडणूक लढण्याची आपली प्लॅनिंग आहे सांगा जरा सर.
आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला इथे मी कॅमेऱ्यासमोर सांगू शकणार नाही, परंतु जसं की तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना संपूर्ण महाराष्ट्रामधून महिला भगिनींचं पूर्ण पाठबळ आहे.
नाही, किरकोळ किरकोळ सांगा ना पण काहीतरी.
लाडक्या बहिणी एकनाथजी शिंदेसोबत लाडका भाऊ मानून त्यांच्या मागे भक्कमपणे उभे आहेत आणि त्या गोष्टीचा आगामी काळामध्ये शिवसेनेला निवडणुकीमध्ये फायदाच होणार आहे. सर्व ठिकाणी पक्षाचं तर असं सांगणं आहे की शक्यतो युतीमध्येच इलेक्शन लढा, परंतु ज्या ठिकाणी शक्य होणार नाही त्या ठिकाणी स्वबळावर लढा. आमची दोन्ही पद्धतीने निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी आहे आणि आम्ही चांगलं प्रदर्शन शिवसेना आगामी काळात अचलपूर नगर परिषद असेल, धारणी असेल, चिखलदरा असेल, चांदूर बाजार असेल, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती असतील, या ठिकाणी चांगलं प्रदर्शन तुम्हाला पाहायला मिळेल.